एक सिनेमात काम केलंयस आणि तिला लॉन्च तुम्ही करताय, पण त्याचबरोबर रिअल आणि रील जर्नीमध्ये काय भावना होत्या तुझ्यातला, काय वाटत होतं एक आई म्हणून?
नमस्कार. सगळ्यात आधी thank you very much. तुम्ही मीडिया तर आहेच, पण त्याच व्यतिरिक्त माझी सगळी जवळची आजी माणसं आहेत, जी कायम माझ्याबरोबर ज्या वेळेपासून मी या क्षेत्रात आले तेव्हापासून माझ्याबरोबर आहेत, ती सगळीजणं आज इथे आलेली आहेत. आणि इमोशन म्हणशील तर मला ना आत्ता एवढं काय काय होतं आहे ना माझ्या आतमध्ये, मला काही कळतच नाही आहे की मी पहिले काय बोलू, नंतर काय बोलू, कारण एवढं बोलायचं आहे, पण मला माहिती आहे की आपल्याकडे वेळ कमी आहे. पण मी एवढंच सांगू इच्छिते की लॉन्च वगैरे करायचा असा काही हेतू नव्हता माझ्या मनात. ऑफकोर्स ही कथा माझ्याकडे प्रियांका तन्वर मॅम घेऊन आल्या तेव्हा मला ती फार आवडली, कारण मी त्याच्याशी कुठेतरी असोसिएट करू शकले. कारण ऑफकोर्स माझ्या घरात पण सेम वयाची मुलगी होती आणि मग मीही त्याच गोष्टीतनं जात होते, जे आपण सगळेच जण कुठेतरी आपल्या मुलांबरोबर किंवा मुलीबरोबर जात असतो. त्यामुळे माझं असं झालं की हा छान, मला आवडेल हे करायला. आणि जेव्हा तिने सांगितलं की पण मला यात काम करायला तुझी स्वतःचीच मुलगी हवी आहे, तेव्हा मग माझं असं झालं, अच्छा पण तिला जमेल नाही जमेल ही तुझी जबाबदारी आहे. But I am very happy आणि खरंच मला अभिमान वाटतो की तिने खूप छान काम केलेलं आहे. आणि माझं काय थोडंफार बरं काम झालं असेल तर खरं तर तिच्यामुळे झालेलं आहे, कारण तिने ज्या प्रकारे इनॅक्ट केलं ते बघूनच माझं असं व्हायचं की अरे बापरे, आता आपली रिस्पॉन्सिबिलिटी वाढलेली आहे. <laughs> सो ते सगळं झालं, त्यामुळे I am really happy and really proud of her. आणि या सगळ्यामध्ये मला तू निर्माती वगैरे म्हणतेस, पण ते एकटीचं खायचं काम नाही हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यासाठी बरीच चाकं गरजेची असतात आणि ही सगळी चाकं मला इतकी भक्कम आणि सॉलिड मिळाली, राईट फ्रॉम माझी आई, माझा नवरा, जे मगाशी त्यांनी इतकं छान छान माझ्याबद्दल बोलले, आज माझ्यासाठी एकदम खास विशेष दिवस आहे. So I am really thankful की ते माझ्या कायम भक्कमपणे पाठीशी उभे होते. आणि त्यानंतर अर्थातच माझी अख्खी टीम आणि जी जी लोकं वाटेत मला भेटत गेली, मग राईट फ्रॉम सचिन गुरव असेल, पंकज आहेत, संजू दादाला मी किती वेळा फोन करून विचारत होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आमचे असोसिएट प्रोड्युसर, प्लीज या इकडे, जे उशिरा आलेले आहेत आज, वाट बघून बघून मी थकले. सो कारण की एक कलाकार आणि त्याचबरोबर प्रोड्युसर हे करणार होते आणि अर्थात प्रोड्युसर ही माझ्यासाठी पहिली गोष्ट होती पहिल्यांदा करण्याची, त्यामुळे खूप जबाबदार होती, खूप टेन्शन होतं आणि ते सगळं छानपणे मला नितीनने त्यामध्ये.